दिवाळी स्पेशल आज मी बनवते शेवेचे लाडू. तर अगदी साधे आणि सोपे आणि पारंपरिक पद्धतीने ही लाडूची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर अगदी आतून मऊसूत रसरशीत असे हे लाडू बनतात. बनवायला खूप सोपे, कमी वेळ लागतो आणि कमी साहित्य लागते. तर ही आता आपण शेवेची रेसिपी आता बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेलं आहे बेसन. तर अर्धा किलो प्रमाणामध्ये मी शेवेचे लाडू बनवणार आहे. तर बेसन पहिल्यांदा आपण चाळून घेणार आहोत. तर मी रेडीमेड बेसन वापरत आहे. तुमच्याकडे जर डाळ असेल हरभऱ्याची तर ती दळून आणून तुम्ही बेसन असे शेव बनवू शकता. तर इथे मी सर्व अशा पद्धतीने हे बेसन चाळून घेते. तर बेसन कायम कोणताही पदार्थ करतेवेळी बेसन चाळूनच घ्यावे, त्यातील कचरा वगैरे असतो किंवा त्यामध्ये गुठळ्या बनलेल्या असतात. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, अगदी थोडंसं हळद घालायची आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया आणि लागेल तेवढं पाणी घालायचं आहे. तर पीठ मळण्याची पद्धत तुम्हाला इथे मी सांगते. पीठ जास्त सैलसर मळायचं नाही किंवा एकदम घट्ट मळायचं नाही, तेव्हाच आपली ही मस्त शेव पडणार आहे. तर अशा पद्धतीने आता आपण थोडं थोडं पाणी घालूया. खूप काही पाणी लागत नाही, पटकन हे पीठ भिजलं आणि मळलं जाते. तर थोड्या पाण्याचा वापर करून इथे अशा पद्धतीने हे पीठ मळलेलं आहे. तर एवढंच आपल्याला पाणी वापरायचं आहे इथे. तर तर कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर एवढंच पातळ ठेवायचं आहे. तेलाचा हात लावून पुन्हा एकदा एकसारखं पीठ करून घेऊया. तर इथे आपलं पीठ मळून छान झालेलं आहे. एक पाच मिनिट आपण रेस्ट करायला ठेवूया, म्हणजे छान भिजेल. तर इकडे तोपर्यंत आपण सोऱ्याला तेल लावून आतून घेतलेलं आहे आणि जी एकदम बारीक शेवेची चकती असती ती घातलेली आहे. आता आपण चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण सोऱ्यामध्ये भरून घेऊया. एकदम गच्च भरायचं आहे. जर मधोमध असं गच्च नाही भरलं तर शेव पाडतेवेळी ती तुटू शकते मधून. तर आता इकडे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. आता गरम तेलामध्ये आपण आता ही शेव पाडूया. तर इथे एक छोटीशी टीप लक्षात घ्या की शेव पाडतेवेळी आपल्याला तेलाचं टेम्परेचर बरोबर पाहिजे आणि जास्त आपल्याला शेव कडक तळायची नाही. तर शेवेच्या लाडूसाठी शेव अगदी मऊसूत पाहिजे, जास्त तळायची नाही, थोडीशी अशी कच्चीसर ठेवली तरी चालते. तर शेव पटकन तळली जाते ही, अशी कडक करू नका, नाहीतर शेवेचे लाडू कडक बनतील, पाक मुरणार नाही आणि मऊसूत होणार नाहीत. तर अशा पद्धतीने इथे आपण शेवेचा पहिला घाणा तळून घेतलेला आहे. तर दुसराही घाणा आता तळून घेऊया. तर खूप काही वेळ लागत नाही शेव तळण्यासाठी, एक अर्धा मिनिटसुद्धा लागत नाही, पटकन ही शेव तळली जाते. तर अशा पद्धतीने मीडियम आपली स्लो गॅसची ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला ही बुंदी अशी तळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व आपण आता शेव तळून घेऊया आणि गरम असतानाच आपण इकडे शेव चुरून घेणार आहोत. जर थंड झाली तर शेव ती कडक होऊ शकते, म्हणून इथे आपण गरम असताना ही शेव अशी चुरायची आहे. जेवढे आपल्याला लाडवाला छान दिसेल अशा पद्धतीने इथे शेव बारीक चुरायची आहे. तर मस्त अशी चुरता येते, कारण की शेव आपली अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे. तर इथे मी सर्व शेव पाडून घेतलेली आहे आणि शेव पण ही चुरून घेतलेली आहे, अगदी मऊसूत झालेली आहे. तर आता ही शेव बाजूला ठेवून देऊया आणि आता इकडे आपण साखरेचा पाक बनवणार आहोत.
तर इथे मी साडेचारशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला पाचशे ग्रॅम साखर घालायची असेल तर जेवढं बेसन तेवढी साखर घालू शकता, पण मी ते थोडीशी साखर कमी घातलेली आहे आणि पाणी दीड वाटी घातलेलं आहे. तर साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि पाक कसा बनवायचा, तर पाक एकदम घट्ट बनवू नका, थोडासा चिकट असा झाला पाहिजे. गोळी जेव्हा बन बनायला चालू होते तेव्हा आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. अगदी चिकट असा पाक बनवायचा आहे, जास्त पुढे नेऊ नका, नाही तर लाडू कडक बनतील आणि पाक मुरणार नाही शेवेमध्ये. तर अशा पद्धतीने इथे आपला पाक तयार होत आलेला आहे. अगदी चिकट बनवायचा आहे. थोडीशी गोळी अशी बनायला सुरुवात झाली की समजावे आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे, पातेलं खाली उतरलेलं आहे. आता आपण सर्व ही शेव पाकामध्ये घालणार आहोत. आता सर्व शेव घालून झाल्यानंतर इथे आवडीप्रमाणे काही ड्रायफ्रूट्स घालत आहे. काजू, बदाम आणि मनुके आणि वेलची पावडर. वेलची पावडर आवर्जून घाला, खूप छान फ्लेवर उतरतो शेवेच्या लाडूमध्ये. तर अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून घेऊया. तर परफेक्ट प्रमाण आहे, मी हे इथे दाखवल्याप्रमाणे तुम्हीही नक्की ट्राय करा. साडेचारशे ग्रॅम साखर, दीड वाटी पाणी, साखरेचा पाक बनवायचा आहे आणि बेसन अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम. तर आता इथे थोडंसं तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे लाडू असे खमंग आणि टेस्टी लागतात आणि एकदम चकाकीदार लाडू बनतात. आता आपण एक दहा मिनिटे झाकणवरती ठेवूया आणि ही मस्त अशी शेव पाकामध्ये मुरू देऊया. तर दहा मिनिटे झालेली आहेत, पूर्णपणे पाक शोषलेला आहे शेवेने. तर आपण आता हे मिक्स करून घेऊया. मस्त अशी ही पाकामध्ये मुरलेली आहे शेव. आता हाताला थोडंसं तूप लावलेलं आहे, म्हणजे आपली ही शेव चिकटणार नाही हाताला. तर आता अशा पद्धतीने आपण लाडू बांधून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे असे लाडू बांधू शकता, पण मिडी मीडियम साईजमध्ये मी ते बांधत आहे. तर खूप छान असे हे लाडू बांधता येतात. मस्त असे हे पाकात मुरलेले आहे शेव. तर एक लाडू बांधून झालेला आहे इथे. आता आपण दुसराही बांधून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे सर्व लाडू मी आता बांधून घेणार आहे आणि खूप काही पसारा पडत नाही आणि बुंदीच्या लाडूपेक्षा हे पटकन लाडू रेसिपी तयार होते आणि शेव बनवताना तेल पण खूप जास्त लागत नाही. तर अशा पद्धतीने इथे सर्व लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. तर बुंदीच्या लाडूपेक्षा पण हे कमी वेळात, कमी साहित्यामध्ये आणि कमी तेलकट होतात हे लाडू. अगदी ओटाने खाईल असे मऊसूत होतात. आणि बघू शकता तुम्ही, जवळून दाखवते किती मस्त चकाकीदार हे लाडू झालेले आहेत. अगदी गोल गरगरीत आलेले आहेत आणि शेव पण पाकामध्ये छान मुरलेली आहे. तर तुम्हीही येत्या दिवाळीला मस्त अशी शेवेचे लाडूची रेसिपी नक्की ट्राय करा. तर एक लाडू तुम्हाला मी तोडून दाखवते की तो कसा झालेला आहे. तर तोडताना समजत आहे की किती मस्त अशा मऊसूत झालेला आहे आणि आतून रसरशीत झालेला आहे. तर हे लाडू बनवून झाल्यानंतर बाहेरच थोडा वेळ ठेवा, लगेचच हवाबंद डब्यामध्ये भरू नका. एक दिवस आपल्याला असे बाहेरच ठेवायचे आहे, हलकंसं वरती कापड झाकून. तर ही लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.